राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? चांगले असतील माझे मित्र. तर मित्रांनो, आम्ही आता मेंढर बिंढर हुंडरली. तुम्ही बघून घ्या, खाली वाडा राहिला आहे, दिसत असतील पालविलं. तर मी चाललोय आता रानात मेंढरं घेऊन. आता मेंढरं सोडले, दहा वाजले. तर आता संध्याकाळी सहा वाजता. तर आज मी भाकर बिकर बांधून आणली. सकाळी जेवणच गेलं नाही, बराच टाईम झालता म्हणून भूक लागली नाही, तर अर्धी भाकर खालते. तर दिवसभर मेंढरा मागं पळून पळून भूक लागते म्हणून मी घेतली आता भाकर बिकर बांधून. तर चला आता दिवसभर आपो आपल्या नादामध्ये मेंढरा मागं. तर चला आजचा दिनचरी कसा होतो कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तर मी एकटाच आज पण मेंढरा का भाऊ गेलाय तिकडे, लंगडी मेंढरं आहेत ती चालत नाहीत वर रानामध्ये, म्हणून तर खालीच तिथं सपाटी सपाटी तिथं ते तिकडचा डोंगर आहे ते बघा, तिकडे जात आहेत मागं, तिथं जवळजवळ चारतो तो. तर मी घेऊन चाललो ह्यांना मोठ्या रानमाळामध्ये. तर पुढं आहे जंगल, तर त्या जंगलामध्ये चालायचं आहे आता मेंढरं घेऊन चारत चारत. मेंढरं येत आहेत मागं मागं, तिकडे गेली ती बघा त्या डोंगराने चारण ते इकडं वर जाईल. तर आपला रोजचा दिनचरी हेच असतो, रोजचं काम. तर कसं काय वाटतं ते काम पण कमेंट करत जावा तुम्ही. सगळ्यांची मेंढरं उठली आहेत, बाकीच्यांची जाऊ राहिलीत अजून. हे आमच्या जवळच्यांची तर निघून गेलीत वरती. मी पण चाललोय त्यांच्या मागे मागे. चढलोय मित्रांनो मी वरती. बघा चालली आहेत मेंढरं पुढं पुढं. आता इथनं पूर्ण सपाटीचे, मग कसे पण जाऊ द्या तीन चार किलोमीटरवर, दोन चार किलोमीटर तर आरामशीर जात असतील मेंढरं पुरा दिवस. तर पूर्ण वरती आता सपाटीचे, हे खालचे खालून वरती डोंगर चढावा लागतो हा फक्त. ते बघा त्यांची मेंढरं चढत आहेत. तर माझे गेले चढून आता पूर्ण सपाटीचे आहेत काटे कुटे. हे बाबळी फार आहेत आमच्या रानाकडं, त्याच्याच काट्यांनी मेंढरं लंगडी होऊन जातात. तर चला भेटू पुढे मित्रांनो. बाजूला दुसऱ्याचं टोळं चरत आहे, माझं इकडे मिक्स होऊन जातात म्हणून अलग अलग दूर दूरच ठेवणं पडतात, नाही तर मिक्स झाले म्हणजे ते एक एकच पळतात. आणि या काट्यामध्ये फिरवता पण येत नाही, चुकांड्या देऊन एक एकच पळतात ते मेंढर पण. मित्रांनो मेंढरांना रोजचा चारा आणि रोजचं रान माहिती आहे, तरी पण फार पुढं पुढंच पळतात ते, जातच काय जातीची त्यांची मेंढरांची. बघा केव्हा कितल्या लांबून होऊन गेलेत. आता तिथनं अशा फिरवत फिरवत मागे दाबत दाबत तर इथपर्यंत यावं लागतं. असं पळून पळून दमून जातो माणूस, आणि ते एकसारखे असे पुढं पुढंच पळतात की ते मागे फिरवली तरी.
चा चा अर्धी बाकीची तिकडे निघून चालली, बाकीची इकडं दमवून टाकतात ती. जराशी अशी त्यांच्या त्यांच्या मताने चरत नाहीत, एकसारखी पळायला लावतात इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवाय, तेव्हा चरतात ती. नाही तर अशी सुट्टी सोडली म्हणजे ती का चालली तिकडं पळून, बाकीची तिकडं पळून असे करतात. काय करावं त्यांना पण समजत नाही. आताशी मित्रांनो त्यांना बोलवून बालवून एकजूट केले मी मेंढरांना, नाही तर फार फैलून गेलते ते. आता ते तिकडच्या मागच्या येऊ राहिले आहेत, फार पसरून गेले त्या. आता ऊन पडलंय, चरतात. नाही तर पावसाचं इतक्या दिवसाचा तर फार पावसाच चालू होता मित्रांनो. फार मेंढर पण त्यांच्या पायाला पण चिखल्या पडून गेल्या आणि इतका जरा जरा चारा त्यांच्या पोटात जात नसं, समजा गाळ होऊन जायचा चिखल. म्हणून आता थोडं दोन दिवसापासून ऊन पड पडत आहे तर बरं वाटतंय. मेंढर पण जराशे चरतात, नाही तर पावसाची अख्खा दिवसभर फिरायचीच. आता जरासं बरं वाटतंय. पाऊस पण ह्या सारी फार पडतोय. फक्त आता पंधरा वीस पंचवीस दिवस असतील तसं आता उघडला आहे, दोन दिवस झाले तसं थोडं बरं ऊन देतोय कडक, तेव्हा मेंढरं पण चरतात. जरासं ऊन पडलं तेव्हा पण जित्रा पण चांगलं दिसतं आणि ते पाणी बिनी पितात. तर त्यांचं पाणी इतक्या दिवसाचं तर पाणीच सुटून गेलं, तर पाणी पित नसतं तर तेव्हा त्यांचं पोट जरासं फुगलेलं दिसतं, चारा बिरा थोडा पोटात जातो, नाही तर चिप्प लागून गेले ते इतक्या दिवसाचे. मित्रांनो दोन अडीच वाजून गेले, तर आता मेंढरांचा झालाय रानशेंडा. तर आता इथनं मेंढरं फिरतील, नाही तर तिथनं किती दाबली माघारी फिरवली तरी फिरत नाही. तर तर आता इथं आली आहेत पुढं, जोपर्यंत ते रोजच्या जागी जात नाही तिथपर्यंत तोपर्यंत ते फिरायचं नावच घेत नाही, किती पण फिरवली तरी. आता मस्त इथं पाणी बिणी पित आहेत, पाणी आटून चाललंय. आता दोन तीन दिवसाचा पाणी पाऊस गेलाय म्हणून.
को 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 एक डाबर राहिले, नाही तर मग नाल्यांना गंज भरपूर पाणी झालं या पाणी झालं यावं या वर्षी. मागच्या साली काय नव्हतं इकडं. तर सगळे मेंढरावाली सगळ्यांचा रानशेंडा झालाय. आता सगळे फिरतील एकमेकाच्या मेंढरांमध्ये मेंढरा निघून जातात. मित्रांनो मेंढर मस्त चरतायत आता, बघून घ्यावा. तिकडं अजून दुसऱ्याची आहेत, आजूबाजूला सगळे मेंढकेच आहेत तिकडं. मेंढरं पण चरली आहेत मस्तपैकी. आता मी खातोय भाकर बिकर, भाकर आणलेली आहे. आता तीन एक वाजून गेली, भूक लागून गेली. अजून चार तास काढायचे, चार नाही तरी साडेतीन तास. मस्त सागाची सावली आता पळसाची, पळसाचं झाड आहे बघून घ्या, असं पळसाचं झाड असतं. तर मी खातोय आता या जेवण्यासाठी. तर कशाची चटणी चटणी देईल फक्त आपल्या भाजीत टाकण्याची, काय शेंगदाण्या दुण्याची काय नाही, लसूण टाकून चटणी धावतो तुम्हाला मी आता. सोड सोडली आता खोलतो तिला मी. निकल निकल चटणी. भाकर पण पुरी वातडी होऊन गेली सकाळची म्हणून. हे बघून घ्या मित्रांनो, निघली आपली काळी लसणाची चटणी. तर आता देतो तिच्यावर मी झुंज. तर मित्रांनो रानात जर भूक लागली ना, कसं पण असू द्या, शिळा असू द्या, काय असू द्या, दोन दिवसाची पण भाकर खाऊन घेतो माणूस. भूक जर लागली तर काहीच समजत नाही, भूक पुढं काहीच लागत नाही, कसं पण असू द्या खाऊनच घेतं. आता पाणी प्यायची उपाधी होईल मला, एकटाच येते तिकडं दरीमध्ये जाणं पडेल. मेंढर पण चरतात का नाही, नाही तर नाही चरली तर मग असंच राहावं लागेल. मग बघतो आता तिकडे मेंढरं घेऊन जाईल ते तिथं आहे दरी. मिठ्या सुद्धा भाकर खाऊ देत नाही मित्रांनो. आता तिला एक थोडी चारणं पडेल दरगी. पळा आता, अजून एक. त्यांना भाकरीचा वास लागला का लगेच येतात त्या, मग अजून परत परत येते हट भाकर खाण्यासाठी. हा?
मित्रांनो, आपलं झालं चालते चालतीवर जेवण. एक जागीपासून तर काय मेंढराने खाऊ दिलं नाही, असाच फिरून मेंढर फिरवत फिरवतच खाल्लं मी पिझ्झा बनवून घेतला होता रोटीचा. आता पाणी पियाचं पंचायत पडली, पाणी प्यायला जाऊ देत का नाही. पुढं आपू वावर आहेत शेत, तिकडं तिकडं पळतील, ह्या इथंच पाणी आहे. त्यांना आता दूर वाळून आणि मग जाणं पडेल. मेंढरा आता माघारी पलटावून आता जातो पळत पळत दरीमध्ये. पाणी पण कुठं पहिल्या जाऊ जातोय मी पाणी पिण्यासाठी, मी अजून इथं गेलोच नाही होतो. जरा सांगतायत खरं, जातो मी आता तिथं. आलो आपण पाण्याच्या शोधात, पाण्याजवळ. आता कुदायचे खाली, इकडून पण पाणी पडतंय दगडावर ना. हे बघा मस्त आहे, पण ते वरचं पाणी येतंय, टिपी टिपी पडतंय मस्त. गुफा बघू शकता का तुम्ही, कशी गुफा आहे, त्याच्यात पण झरे लागून जातात. फार मोठी गुफा आहे, एखाद्या वाघाच्या गुफासारखी वाघ सुद्धा राहत असेल इथं. तर मी जातोय आता खडका खडकाने. फायनली आपला जरा इथे आहे, बघून घ्या. हा जरा आहे, ते दगडा खालून पाणी येतंय आणि हा नाला आहे. आपण मुरवणीचं पाणी आता ट्राट्रा पिऊन घेतो. माझे मेंढर गेले असतील तिकडे. आता तुटी लावून पितो. पेलो मित्रांनो, मस्त गारगार पाणी, फ्रीज सारखं. हात बीत देऊन घेतो. परत आपलं वरती चढायचंय. मेंढर माझे कुठं गेली काय, फास्ट फास्ट चढून घेतो आता. इथं आपली मेंढरं माघारी फिरली येत नाही, ते इकडं जवळ वावर होतं, इथनं फिरवली होती मी जाळापासून तिकडं. आता वाड्याकडंच जाण्याची गाय गाय त्यांना, म्हणून वाड्याकडंच ओढ करतील आता. आता उलट तिकडनं फिरवावं लागतील. संध्याकाळ पावत सहा साडेसहा वाजेपर्यंत अजून आपली ड्युटी आहेच. खालून खालचं कपार चढून चढून धमून गेलो मी. मेंढर वरती म्हटलं निघून गेली का काय, म्हणून दम भरावून गेला. पोट फुगलेलं आहे पाणी पिऊन, मस्त वाटतंय आता. भाकर बिकर खाली. चला संध्याकाळ पावत आता निश्चित निवांत पोटाला आधार होऊन गेलाय आता, काय वांदा नाही.
मित्रांनो, झाली संध्याकाळ, सगळी रानातली पाखरं आली आहेत घरी. आम्ही पण आलोय वाड्यावर. त्याच्या त्याच्या घरी सगळे प्राणी प्राणी चिडी मुंगी त्याच्या त्याच्या घरट्यात गेले असतील. तर आम्ही पण आलोय वाड्यात. मेंढरं बसावून दिली, आता कोकरी बिकरी पाजू आणि मग जेवण खाऊन होईल आमचं. तर बघून घ्या, चांद मामा पण निघून आलाय. अंधार अंधारच पडायचं आलंय आता. तर चला तर मित्रांनो, आजच्याला इथलंच. कसा काय वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करा. तिकडनं इकडं याचा माझ्याकडे चार्जिंगच टिकली नाही, चार्जिंग संपून गेली ती. तर आता करतोय, आता थोडी केली मी पॉवर बँकवर. तर चला, जय महाराष्ट्र, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. नवीन असतील तर नक्की लाईक सबस्क्राईब नक्की करा.